सरांचं नाव आहे prashantvankore sir. सरांची थायरोकेअर नावाची लॅब आहे आपल्याकडे. कुठली लॅब आहे? थायरोकेअर. सर पूर्वी आता सरांनी इंट्रोडक्शन दिलं, त्याच्यामध्ये सरांनी सांगितले की सर 22 वर्ष पुण्यामध्ये त्यांनी थायरोकेअरमध्ये स्वतःचा एक्सपिरियन्स दिलेला आहे. 22 वर्ष सर पुण्यामध्ये थायरोकेअर लॅबला होते आणि तिथून त्यांनी काय केलेलं आहे की थायरोकेअरचं जे काही ब्रँचेस आहेत ते वाढवायचं त्यांनी आता सुरू केलेलं आहे. त्यापूर्वी त्यातली एक ब्रँच त्यांनी आपल्या कुरुंदवाडमध्ये स्थापन केलेली आहे. आता सरांच्या बोलण्यावरून सुजल पाटील आणि त्यांची ओळख करून दिली. त्यांच्या गावामध्ये देखील एक थायरोकेअरची लॅब त्यांनी सुरू केलेली आहे. आपल्या इचलकरंजीमध्ये पुरण सिटी भवन म्हणजे आपलं निरामय हॉस्पिटल रोड जो आहे त्या रोडला सरांची एक थायरोकेअर नावाची एक लॅब चालू झालेली आहे. सरांना इथं मुद्दाम मी बोलवलेला आहे की तुम्हाला सरांच्याकडून काहीतरी motivational, याचा अर्थ तुम्हाला लॅबमध्ये काम करत असताना कुठल्या संधी उपलब्ध आहेत, भविष्यामध्ये 11वी 12वी नंतर आपल्याला काय करायचं आहे, कळालं? 12वी झाल्यानंतर आपण कुठलं शिक्षण घेऊ शकतो, संधी काय काय उपलब्ध आहे, हे सर्व माहिती सर तुम्हाला इथं देण्यासाठी आज इथं आलेले आहेत. सर कितीही वेळ जरी त्यांनी दिला तरी न कंटाळता आपण काय करा, व्यवस्थित लेक्चर ऐकायचं आहे. मी तुमच्या मागे तिथं बसलेलो आहे. सर्वांनी एक वही आणि पेन आपल्या समोर ठेवा, जेणेकरून सरांच्या संवादामधले काही मुद्दे असतील तर ते मुद्दे आपल्याला त्या त्या वेळेला ते नमूद करता येतील. कळालं? एखादा दुसरा वहीचा भाग किंवा कागदाचा भाग जवळ ठेवा आणि मगच इथं बसा. आहे का वही आणि पेन कुणाकडे नसेल तर घेऊन या आणि बसा. पण
मला ही ऑपॉर्च्युनिटी पण दिली तुमच्यासमोर काही मोटिवेटिंग स्पीच किंवा थोडंसं गायडन्स करण्यासाठी DMLT लॅबबद्दल किंवा तुम्हाला फ्युचरमध्ये स्कोप्स काय आहेत. सुरुवात करताना जास्त वेळ न घेता DMLT किंवा 11वी 12वी लॅब टेक्निशियनचा तुम्ही जो कोर्स निवडलाय तो एक्झॅक्टली कुठल्या उद्देशाने निवडला, म्हणजे कुठलाही कोर्स करा, कुठलाही कोर्स माझ्या पर्सनली दृष्टीने वाईट नसतो, पण तुम्हाला त्यात आवड पाहिजे. महत्वाचं काय आहे की तुम्हाला त्यात कुठलीही टेक्निशियन्स असू दे किंवा कुठलाही कोर्स असू दे, जर आवड नसेल तर तुम्ही त्यात प्रगती करू शकणार नाही, बरोबर? तर तुम्ही कुणाच्या तर सांगण्यावरनं करताय किंवा मला हे कोर्स करायचे आणि चार पैसे कमवायचे ह्या दृष्टीने जर इथं आला असाल तर थोडंसं ते वेगळा भाग पडतो. आणि जर तुम्ही त्या उत्साहाने नाही मला या फील्डमध्ये काहीतरी करायचं आहे किंवा शिकायची इच्छा आहे किंवा काहीतरी म्हणजे नवीन टेक्नॉलॉजीजचे अपडेट मला राहायचं आहे, अशा गोष्टीमध्ये तुम्ही आज सुरू करत असताना तुम्हाला as a lab technician म्हणून काम करताना तुम्हाला काही गोष्टी, ज्या गोष्टी गरजेच्या असतात, लॅब टेक्निशियन्स म्हणजे काय, लॅब टेक्निशियनचा इम्पॉर्टन्स काय आहे, किंवा टेक्नॉलॉजिस्ट आणि पॅथॉलॉजिस्ट यातला फरक काय आहे, टेक्नॉलॉजिस्टने काय करायचं असतं, पॅथॉलॉजिस्टने काय करायचं असतं. DMLT course करता तुम्ही, पण आता DMLT मध्ये आपण काय आहोत? टेक्नॉलॉजिस्ट म्हणून ओळखले जाणार भविष्यात. माहिती आहे तुम्हाला, साईन जी करणार आता नवीन याच्यानुसार टेक्नॉलॉजिस्ट म्हणून तुमची साईड आहे. तर आपल्याला गर्व पाहिजे की आपण टेक्नॉलॉजिस्ट आहोत. हे का गर्व पाहिजे? पॅथॉलॉजिस्ट तुम्ही नाव ऐकलं असेल, बरोबर आहे? किती जणांनी पॅथॉलॉजिस्ट नाव ऐकलंय? कोण ऐकलं नाही असं नाही, बरोबर? तर पॅथॉलॉजिस्ट म्हटल्यावर लोकांना कसं वाटतं, ऐकायला बरं वाटतं, पण टेक्नॉलॉजिस्ट हे शब्द खूप कमी ऐकायला मिळतो, बरोबर? किंवा ऐकायला अजून माहिती नाही आहे लोकांना. टेक्नॉलॉजिस्ट काय करतो आणि पॅथॉलॉजिस्ट काय करतो हे जर तुम्ही समजलं तर आपला रोल कुठं बसतो आणि त्यांचा रोल कुठं बसतो, त्या दोन्हीमध्ये कन्फ्युजन पहिला आपण दूर करू. टेक्नॉलॉजीची काय रोल्स आहेत? टेक्नॉलॉजी म्हणजे मशीन जे सांगतं, एक टेक्निकल वर्क आपण करत असतो. हे पर्टिक्युलर मशीन आहे, सेल काउंटर आहे, एनालायझर आहे, ऑटोमेटेड मशीन्स आहेत, फुल्ली ऑटोमेटेड आहे, सेमी ऑटोमेटेड आहे, हे quality control, internal quality control, calibration, standard, रोजच्या रोज जे आपण रन करतो त्याचा इफेक्ट रिझल्टवर होतो. त्या मशीन्सला हँडल जो करतो तो टेक्नॉलॉजिस्ट, बरोबर? मग आपला जो कॅटेगरी केले की अकॉर्डिंग टू the law, म्हणजे कायद्याने जो आपल्या स्पेशल कॅटेगरी टेक्नॉलॉजिस्ट कसं निवडलं, कारण आपण जे काय टेस्ट करतो ॲज अ टेक्नॉलॉजिस्ट म्हणून साईन करायला ऑथॉरिटी आहे, पण ते कधी तुम्ही ज्या वेळेला लॅबमध्ये नाव देताना पॅथॉलॉजी लॅबोरेटरी नाव न देता क्लिनिकल लॅबोरेटरी हा शब्द ज्या वेळेला लावता त्यावेळेला तुम्हाला पूर्ण ऑथॉरिटी साईन करण्याची. पण ज्यावेळेला तुम्ही 11वी 12वी किंवा DMLT MLTचा कोर्स केल्यानंतर पॅरामेडिकल काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन करणं खूप महत्वाचं आहे. पॅरामेडिकल काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला एक सर्टिफिकेट मिळतं, ॲज अ म्हणजे बिझनेस म्हणून ते रन करू शकता स्वतःची लॅब, टेक्निकल हे करू शकता. हा झाला टेक्नॉलॉजिस्टचा. जे मशीन सांगितलं मी ते ह्याच्यावर रिपोर्टिंगवर साईन केलेलं आहे, तुम्ही निदान केलेलं नाही, आपण रोग निदान करत नाही, बरोबर सर? आपण फक्त जे टेक्निकल वर्क करतो, जे मशीन सांगितले ते केले, मी साईन करून रिपोर्ट पेशंटला दिले. ॲज पर क्लिनिकल कंडिशन्स डॉक्टरनी पेशंटला ट्रीट करायचं, आपला रोल तिथं संपतो, बरोबर आहे? तर ह्या ज्या काळजी घ्यायच्या ज्या तुमच्या गोष्टी आहेत हे तुम्ही सुरुवातीला समजून घ्या. पॅथॉलॉजिस्ट काय करतो? तो डायग्नोज करतो. लक्षात घ्या, आतापर्यंत आपण काय बघितलं? टेक्निकल वर्क बघितलं. पॅथॉलॉजिस्टचा रोल आता काय येतो? तो डायग्नोज करतो, निदान लावतो. मग आपण निदान लावू शकतो का? आपल्याला ती ऑथॉरिटी आहे का? एक एक्झाम्पल द्या बरं. लॅबमध्ये आपण ज्यावेळेला मायक्रोस्कोपी बघतो, बरोबर आहे, एखादा आजाराचं निदान लावतो, युरिन मायक्रोस्कोपी आहे, बरोबर आहे, ते त्यात एखादा बॅक्टेरिया दिसला किंवा फर्स्ट एपिथेलियल दिसला किंवा एक मलेरियाची स्लाइड आहे, RBC, WBC त्याची मॉर्फोलॉजी आहे, बरोबर आहे. ते मॉर्फोलॉजी म्हणजे हे ॲनिमिया, ह्या टाईप ऑफ ॲनिमिया दिसतो त्याचं, किंवा नॉर्मोक्रोमिक, नॉर्मोसायटिक ॲनिमिया जे काय असेल तुमचं, त्यातमध्ये तुम्हाला कलर्स जो आहे हे सगळं तो पॅथॉलॉजिस्ट डिसाईड करतो, कारण तो बघतो, त्याला जे वाटतं ते रिपोर्ट करून तो डायग्नोस करून देतो. That is a diagnose. आपण डायग्नोस करायचं नाही, ह्या गोष्टी समजून घ्या. आणि जर डायग्नोस करायचंच असेल तर तुम्हाला पॅथॉलॉजिस्ट ठेवायला लागेल, बरोबर आहे. डायग्नोस हे तुम्ही जर ज्या अशा पद्धतीचे रिपोर्ट्स द्या, भविष्यात ज्या वेळेला तुम्ही स्वतःची लॅब टाकाल किंवा कुठं काम कराल, तो पॅथॉलॉजिस्टचं काम हे इथपर्यंत कळलं. पॅथॉलॉजिस्ट आणि टेक्नॉलॉजीमध्ये काय फरक आहे ह्या गोष्टी तुम्हाला ऐकलेल्या का नाही आतापर्यंत? थोडंफार काहीच नाही, बरं ठीक आहे. तर पुढचा भाग आहे की रिपोर्टिंग करताना म्हणजे आपण हे DMLTचा कोर्स झाला तुमचं सगळं झाल्यानंतर काय काळजी घ्यायची असते, म्हणजे प्रत्येक मॅन्युफॅक्चरिंग किट्स, प्रत्येक किट्सवर त्याची एक एक्सपायरी डेट असते. मी एक उदाहरण देतो. साधं एक होतं काय की तुम्ही बारीक म्हणजे म्हणतात first to end is most important. तुम्ही काय काळजी घ्यायची असते sample from sample collection to end processing होऊन रिझल्ट येऊपर्यंत काय काळजी घ्यायची असते. एखादा सॅम्पल घेण्यापासून आता बारीक बारीक गोष्टी असतात जे तुम्हाला टेक्निकली किंवा थेरॉटिकली काही गोष्टी पुस्तकात तुम्हाला वाचायला भेटणार नाही किंवा तुम्हाला ऐकायला भेटणार नाही, ते फक्त प्रॅक्टिसनीच तुम्हाला कळणार आहे, बरोबर. असं ज्यावेळेला आपण सॅम्पल कलेक्शन करतो, किती वेळेत सॅम्पल ब्लड टॉर्निकेट लावल्यानंतर किती वेळेत ब्लड घेत फास्ट होतं, त्यावेळेला काय होतं, RBC असतात, RBC हे खूप नाजूक असतात, माहित आहे. ज्यावेळेला फास्ट वाढलं एकामेकाला धडकतात आणि रप्चर होतात. रप्चर म्हणजे तुकडे होतात त्याचे, बरोबर सर. तुकडे झाले की मग तुम्ही स्मिअर मारणार, तर रिडिंग त्याचं RBC तुटलेल्या RBC मध्ये रिडिंग इफेक्ट होणार नाही, त्यामुळं तो फास्ट न घेता स्लोली घेतला पाहिजे. हे गोष्टी काळजी घ्यायची. सॅम्पल पहिलं कलेक्ट करताना पहिलं वाईल्स मध्ये पेशंटला पहिलं त्याला थांबू द्या, रिलॅक्स होऊ द्या. पेशंट वाईलवर पहिलं नाव बारकोड पाहिजे. आजकाल बरेच लॅबला बारकोड नसतात, तुम्ही डायरेक्ट वाईलमध्ये पहिलं बारकोड पाहिजे, कारण युनिक युनिक येतात. एकाच नावाचं समजा अजित पाटील आहे, संतोष जैन आहे, अनिल पाटील आहे, अशी सेम नावाची 100 मध्ये 4 पेशंट आली, तुम्ही रिपोर्ट देणार कोणाला? एखादा पेशंट म्हणू शकतो 2-3 अनिल पाटील अनिल पाटील आले, पेशंटचा 4 रिपोर्ट आले तर द्यायचं कोणाला? इन that case barcode हा खूप इम्पॉर्टंट आहे. बारकोड असेल तर तुम्हाला त्या पेशंटला सॅम्पल घेताना सांगता येते हे तुमचे बारकोड आहे, फोटो काढा, रिपोर्ट आल्यावर तुमच्या रिपोर्टच्या एंडला तुमचा बारकोड तुम्हाला आलाय म्हणजे तुमचा रिपोर्ट त्याला. एक किस्सा असा झाला, पेशंट म्हणतोय की माझा रिपोर्ट मला आलाय कशावर, बरोबर सर. बऱ्याच वेळेला पेशंट म्हणतात माझा रिपोर्ट माझा आलाय कशावर, तुम्ही त्याला त्यावेळेला स्पष्ट सांगू शकता ते बरोबर सर हे सॅम्पल लॅबमध्ये गेलेत, हा बारकोड आहे. आणि असं तुम्ही ब्लड सॅम्पल टेस्ट करताना कधी अनुभव आला?
की बाबा रिपोर्ट ह्याला उत्तर काय? पेशंट म्हणतो की सर, माझेच रिपोर्ट मला हे कशावर? ह्याला उत्तर आहे? ह्याला उत्तर असं स्पष्ट नाहीये. फक्त बारकोड असेल तर तुम्ही सांगू शकता गॅरंटेड. हे बारकोडचे रिपोर्ट कुठे गेलेले, तो वाईलचा फोटो काढला की गॅरंटेड, बरोबर? हा झाला टेस्टिंगचा. आता बऱ्याच वेळेला sample collection, processing, preservation. Preserve कसं करायचं? सॅम्पल घेतल्या घेतल्या बरेच लोक काय करतात, आता टॉर्निकेट सुद्धा बांधताना बऱ्याच वेळेला खूप टाईट नाही, अति टाईट नाही बांधायचं, थोडंसं हलकं. खूप कमी लोकांना माहिती आहे, टॉर्निकेट जास्त टाईट बांधणं हे पुस्तकांमध्ये सर कुठं लिहिलेलं नाही, पण तुम्ही प्रॅक्टिकली करून बघा. टाईट जर एकदम बांधलं आणि ते क्लॉट्स जर सिरिंज काढलं तर कॅल्शियम लेवल हाय होऊ शकतं. कॅल्शियमचा जे लेवल आहे, तुम्ही प्रयोग करून बघा, कॅल्शियमची लेवल वाढते. मग ह्या रिपोर्टमध्ये त्या रिपोर्टमध्ये थोडं व्हेरिएशन येतात, तो कन्सिडर करा. काही वेळेस पेशंट झोपेतून उठतं, काही ॲनिमिक पॅरामीटर्स आहेत, झोपेतून उठल्यानंतर थोडं रिलॅक्स होऊ द्यायचं, पटकीन घेतलं तरी रिडिंगवर इफेक्ट पडतो. पण तो रिपोर्ट भारी किती जरी असला, आपण फास्टिंग उपाशी पोटीची टेस्ट सांगितलेलं असतं, होम व्हिजिट असतात, technician जातात पळत पळत, ब्लड पेशंट झोपेत असतो, त्याला उठवतात, ब्लड घेतो, चला. काही वेळेस तर झोपतच असतो. डायबेटिक पेशंटला तर झोप कंट्रोल होत नाही, तो झोपेतच असतो, असं देतात, ब्लड घेतात, जातात. त्याचा पण थायरॉइड पॅरामीटरवर इफेक्ट पडतो, बरोबर? परत प्रिझर्वेशन. प्रिझर्वेशन मागे सांगितल्याप्रमाणे सॅम्पल घेतल्या घेतल्या कधीही डायरेक्ट आईस पॅकमध्ये किंवा फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. बरेच लोक हा चूक करतात. ऐकलं असं ठेवले तुम्ही फ्रीजमध्ये, का नाही ठेवायचं त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. आपलं बॉडी टेम्परेचर आहे गरम असतो, बॉडी थोडी उष्ण असते, बरोबर आहे? रूम टेम्परेचर, बॉडी टेम्परेचर, आपण सॅम्पल बॉडीमधनं बाहेर आल्यानंतर त्याला थोडंसं अर्धा तास तरी किंवा एक तास तरी स्टेबल ठेवायचं. मग तो रूमला मॅच होतो आणि मग तुम्ही आईस काय होतं, आपण जसं तव्यामध्ये जर एक थेंब पाणी पडलं तर ते जळून जातं, तसं ब्लड सुद्धा लगेच तुम्ही फ्रीजमध्ये टाकलं तर ते हिमोलाइज व्हायचे चान्सेस असतात, बरोबर आहे? हिमोलाइज झालं तर रिडिंगवर इफेक्ट होतो, बरोबर आहे? हा झाला प्रिझर्वेशन. प्रिझर्वेशन केलं तुम्ही, आता त्यानंतर प्रोसेसिंगला जायला पाहिजे. प्रोसेसिंगला आता त्यात मॅन्युअल मेथड आहेत, काही सेमी ऑटोमेटेड आहेत किंवा फुल्ली ऑटोमेटेड आहेत, असे मशीन्स आहेत. आता तुम्ही मशीन्समध्ये जर मॅन्युअल करायला गेला तर ते झाकण काढून जे ते सगळ्या गोष्टी करायला लागतात मायक्रोपिपेटने. आता फुल्ली ऑटोमेटेड मशीन्स आले. फुल्ली ऑटोमेटेडचा फायदा असा आहे, सुरुवात जिथून सॅम्पल घेतलं तिथं व्हॅक्यूम म्हणजे कंटॅमिनेशनचा काही चान्स नाही. तुम्ही डायरेक्ट हवेतनं त्यात घेतलं सॅम्पल, डायरेक्ट मशीनमध्ये जातं, ते डायरेक्ट ॲस्पिरेट झालं, ॲस्पिरेट होतं, तिकडं पुढे जाऊन मशीनमध्ये डायरेक्ट सॉफ्टवेअरमध्ये जातं, प्रिंट काढून द्यायचं. म्हणजे हा किती इझी आणि ॲक्युरेसी, बरोबर आहे? किती इझी आणि ॲक्युरेसी. मॅन्युअलमध्ये फुल्ली ऑटोमेटेडमध्ये फरक काय?
लक्षात घ्या, मॅन्युअल मध्ये जुन्या असं मी म्हणत नाही अजून आता लगेच ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी खेडेपाड्यात अजून पोहोचलेली नाही, पण आपल्याला ऍडव्हान्स आता तुम्हाला प्रत्येक गोष्टीची तुम्ही आता शिकत असताना लेटेस्ट अपडेट्स जे असतात ते घ्यायलाच लागतात. नवीन नवीन जे अपडेट गोष्टी येत असतात ते स्वतःला, जसं आपण नवीन मोबाईलमध्ये व्हर्जन आलं तर त्याला अपडेट करतो, तसं आपल्या फील्डमध्ये जेवढ्या काही गोष्टी, काही लोकांना काय सवय आहे की एकच गोष्ट तीच पुराण काळापासून चाललेली आहे, असं आमच्या पद्धतीने काही तेच तेच रिपीट करायचे. तसं न करता आपण नवीन जे टेक्नॉलॉजी असते त्यात अपडेट स्वतःला करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे. आता हा सॅम्पल प्रोसेसिंगला ऑटोमेटेड मॅन्युअलमध्ये थोडा डिफरन्स कळला. त्यातून पण काही बाबतीत, सगळ्या बाबतीत सोबत नाही, काही बाबतीत जर बघाल तर सेल काउंटरमध्ये पॅथॉलॉजिस्ट जे सीबीसीचे पॅरामीटर्स असतात. आता सेल काउंटर कोणाला शब्द ऐकला? सेल काउंटर किती जणांना? हात वर करा बरं. कोणाला माहिती नाही हात वर करा. सेल काउंटर बरं, सगळ्यांना माहिती आहे. सेल काउंटर काय करतं? हा, काय सांगतं? सीबीसी मध्ये काय काय येतं? बरोबर, CBC, HB, haemoglobin, WBC, platelet, differential count, plate, ह्या सगळ्या गोष्टी, न्यूट्रोफिल, बेसोफिल, एसिडोफिल काउंट हे सगळं सांगतं, बरोबर. पण त्या मशीनला एक व्यक्तीनी, इंजिनियरनी बनवलंय, बरोबर. एक पॅथॉलॉजिस्ट जो कोणी त्यातलं बनवताना त्याच्यासमोर एक पॅथॉलॉजिस्ट बसला आणि तो सांगितला की ह्या या आकारचा दिसला तर तू त्याला हिमोग्लोबिन म्हण, ह्या साईजचा असा आकारचा दिसला तर त्याला प्लेटलेट म्हण, ह्या असं साईज दिसलं तर WBC. आता आपण ओळखतो मायक्रोस्कोपीमध्ये बघताना न्यूट्रोफिल कसे दिसतात, बेसोफिल कसे दिसतात, इओसिनोफिल कसे दिसतात, ह्या गोष्टी आपण बघितलोय आणि मायक्रोस्कोपीमध्ये बघून आपण ते कॅल्क्युलेट करत असतो. पण त्याला फक्त ऑर्डर दिलेली आहे पॅथॉलॉजिस्टच्या सॉफ्टवेअरमध्ये की बाबा एवढ्या आकाराचा दिसेल तर एवढा ह्याला हे म्हण. पण काही बाबतीत manual is the best method म्हटलं जातं, सगळ्या बाबतीत नाही, काही बाबतीत. ऐकला? मी मागाशी सांगितलं दोन्ही मधला फरक समजून घ्या. मॅन्युअल कुठं बेस्ट आहे? मायक्रोस्कोपीमध्ये, जिथं पॅथॉलॉजिस्ट आहे, कारण सेल काउंटरला कळत नाही. एखादा तुकडा झालेला असेल, प्लेटलेटचं बारीक तुकडे जरी दिसले दुसरे तर त्याला ते, कारण प्लेटलेट सगळ्यात कमी भाग, कमी छोटा भाग आहे, सगळ्या सेल्स मधला छोटा भाग कुठला? प्लेटलेट. त्याला कचरा जरी दिसला तर तो प्लेटलेट म्हणणार sir machine. In that case जर प्लेटलेट हाय आलं तर मॅन्युअल मेथड स्लाइडवर बघून तो क्लिअरिटी देणार. त्याचा जो कलर डिफरन्स असतो, आपण ग्राम स्टेन जे काय करतो ते स्टेनिंग वगैरे करताना कलर डिफरन्स, स्टेनिंगचा उपयोग काय होतो? स्टेनिंग करताना का स्टेनिंग करतात? त्याचा कलर डिफरन्स बघण्यासाठी, बरोबर आहे. स्टेन म्हणजे एक कलर जातो, प्रत्येक सेलचा एक कलर असतो, तो आयडेंटिफाय करण्यासाठी एक तो आपण सेल्स बघत असतो. ठीक आहे, इथपर्यंत कळलं?
आता हे ऑटोमेटेड असताना त्या सेल्सचा आणि मॅन्युअलचा मेथड काही बाबतीत आपण विश्वास, काही पेशंट म्हणतात आम्हाला मॅन्युअलचेच रिपोर्ट द्या ह्या बाबतीत, पर्टिक्युलर ह्या बाबतीत, कारण काही केसेस असे आहेत जे पेशंट असे असतात ज्यांना 12 महिने प्लेटलेट 60, 70, 80 वर जातच नाही. तो एक टाईप ऑफ डिझीज आहे, तो आपला बायोमेडिकल डॉक्टर डिसाईड करतात. तुम्ही जर त्यावेळेला असं पटकीन रिपोर्ट आलं, कुठल्याही रिपोर्टला टेस्टिंग करत असताना कुठेही आपला रोल ज्यावेळेला ॲबनॉर्मल येतं त्यावेळेला सेकंड ओपिनियन आपल्या इथंच रिपीट टेस्ट करा, भले आपले चार पैसे जास्त एक्स्ट्रा गेले तरी चालतात. किंवा एखाद्या NABL lab, आता NABLचा हा विषय आता नॅशनल गव्हर्नमेंटने लॅब चालवत असताना आता इचलकरंजीमध्ये समजा किंवा XYZ ठिकाणी 100 लॅब असतील, त्या 100 मधले 2 ते 3च लॅब NABL असतात, बाकी NABL नाही. आता NABL म्हणजे काय? National Accreditation Calibration for Testing and Laboratory, म्हणजे हे गव्हर्नमेंटचा एक शिक्का आहे जे की तुमचं वर्षभर ऑडिटिंग होतं की फर्स्ट टू एंड, म्हणजे तुम्ही तेवढी काळजी घेता का नाही, काय काळजी असते त्याच्यात, रिपोर्टिंग कसे होतात, क्रॉस टेस्ट होतं का नाही, सॉफ्टवेअर तुमचा कसा काम करतो, म्हणजे मशीन्स रोज कॅलिब्रेट केलं जातं का नाही, internal quality control external calibration रोज करतात का नाही. मशीन जे असतं काही ठिकाणी खेडेगावात किंवा त्यांना माहीत नसल्यामुळं लॅक ऑफ नॉलेज असतं, ते काय करतात जोपर्यंत मशीन बंद होते तर ते त्याचं कॅलिब्रेट करत नाहीत, क्वालिटी कंट्रोल ठेवत नाहीत. मग तो ज्यावेळेला रिपोर्टिंग व्हेरिएशन यायला लागले त्यावेळेला मग तो इंजिनियरला बोलवतो. पण रोजच्या रोज डेली हे मशीन्सला अपडेट्स किंवा कॅलिब्रेट करायला लागतं रोजच्या रोज. इन that केस तुम्ही जर काय ॲबनॉर्मल वाटलं तर ते रिपोर्ट्स घेऊन दुसऱ्या लॅबला टॅली करून बघायचं की हा रिपोर्ट दोन्ही मॅच झाला तरच पेशंटला रिपोर्ट द्यायचं. घाई घाई गडबडीत हल्ली काही कॉम्पिटिशन्समुळं बरं का, काही कॉम्पिटिशन्समुळे लॅब टू लॅबमध्ये अशी चर्चा झाली की पैसे कमवण्यासाठी म्हणा किंवा काही, मी सगळ्यांना दोष देत नाही, एका तासात रिपोर्ट देतो, द्या रिपोर्ट एका तासात, पण घाई गडबडीत चूक होऊ शकते. तुम्हाला जर वेळ नाही भेटला क्रॉस टेस्टला, घाई गडबडीत आपण एका पटकन रिपोर्ट देऊन टाकतो. काही रिपोर्ट्स एखादा वाटतं असेल ह्या तर ते काही इमर्जन्सीला क्रॉस टेस्ट केल्याशिवाय रिपोर्ट देऊ नका. पटकन रिपोर्ट देणं थोडंसं हानिकारक असू शकतं. एका तासात रिपोर्ट म्हणजे ते सेकंड ओपिनियन नाही, गडबड केली रिपोर्ट दिले, किंवा पेशंटला काही बाबतीत वाटतं की लगेच रिपोर्ट आला म्हणजे काहीतरी डाऊट आहे, अशा पण बऱ्याच गोष्टी असतात. ठीक आहे, हे झालं आपलं क्वालिटी. NABLचं कळलं तुम्हाला? आता NABL कशासाठी असतं? इथं आता किती लॅबमध्ये तुम्ही कामं केलेली आहेत? कोण जास्त आता वर्किंग कोण आहे? आता सध्या कोण वर्किंग करतं? टेस्ट कर, मी फक्त ऑब्झर्व करणार. पहिले गेले गेल्या मी किट्स बघितले, एक्सपायर वगैरे आहे का किंवा सगळं व्यवस्थित ठेवले का, त्याला म्हटलं चला टेस्ट करा तुम्ही. तर तो एक चूक करत होता, मी टेस्ट करताना बघितलं एकच ड्रॉपर आहे. आपल्याला माहित आहे की प्रत्येक किटला एक ड्रॉपर फ्रीमध्ये दिलेले आहे मॅन्युफॅक्चरने, बरोबर आहे. त्या टेक्निशियनची चूक काय होती, जरा आळस कंटाळा, त्यांनी काय करायचं, तो ड्रॉपर एकच होता, तोच ड्रॉपर प्रत्येक पेशंटला वापरायचा. मी म्हटलं एक काम करते, ड्रॉपर बदल.
दुसरं तुला म्हटलं प्रत्येक किट बरोबर फ्री दिले, त्याचं कारण आहे कारण त्याला बारीक मायक्रो ही चिकटलेले असतात, तेच पुढच्या याला दिलं. म्हणजे तो म्हटला नाही आमच्या इथं आम्ही असं, तुमच्या हिताचा प्रश्न आहे, इथं काय चालतं, इथं जे त्या किट्समध्ये काय लिहिलेलं आहे, मॅन्युअलमध्ये काय लिहिलेलं आहे, बरोबर आहे, हे जाणणं गरजेचं आहे. मॅन्युअल कधीही वाचा, बऱ्याच लोकांचा गैरसमज दूर होतो. मॅन्युअल का वाचायचं? मशीननुसार किट्सची नॉर्मल रेंज बदलत असते. आता बरेच लोक म्हणतात की सगळ्या टेस्टची रेंज, नॉर्मल रेंज ही खूप कमी लोकांना माहिती आहे, सारखीच असते, अजिबात नाही. कंपनी, क्वालिटी आणि मशीन कुठल्या कंपनीचे आहे त्याच्यानुसार तुम्ही, बरेच लोक काय करतात, एका कंपनीचं मशीन घेतात, स्वस्तात मिळालं म्हणून दुसऱ्या कंपनीचे किट्स घेतात, त्याची रेंज बदलते, त्या मशीनला ते चालत नाही काही बाबतीत, मग रिपोर्टवर इफेक्ट होतो, रेंज बदलते. पेशंटचा कंप्लेंट असतो, सर त्यांच्या नॉर्मल रेंज तर असं आहे, तुमचं नॉर्मल रेंज असं आहे, ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे, एक्सप्लेन करता आलं पाहिजे. तो पुस्तकात मिळणार नाही, तो तुम्हाला ते थिअरेटिकल प्रॅक्टिकल कुठेही असं हे नॉलेज मिळणार नाही. का तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला सांगता आलं पाहिजे, सर ती किट वेगळी आहे, ही किट वेगळी आहे, त्यांच्याकडे वेगळं मशीन, आमच्याकडे वेगळं मशीन, त्याची नॉर्मल रेंज आहे, आमची नॉर्मल रेंज आहे, दोघांचंही. माझ्याकडे किती पेशंट आले, मी कधीही भांडत नाही, तर त्यांना म्हणतो सर दोघांची बाजू घेतो, त्या जागेला तेही बरोबर आहे, दोन्ही रिपोर्ट. आणि आपण होऊन दुसऱ्या लॅबला कधीही नावं ठेवायचं नाही. टेक्नॉलॉजिस्ट आहे आपण, लॅब बिझनेस करतोय, बरोबर आहे, तो पण त्याच फील्ड मधला, तुम्ही पण त्याच फील्ड मधला. तुम्ही जर म्हणायला लागला की तो त्याचे रिपोर्ट बरोबर आहे, माझे रिपोर्ट बरोबर आहे, मग हे पेशंट कन्फ्युज होतो. पेशंट कन्फ्युज झाल्यावर बदनामी कुणाची आहे? सगळे लॅबवाले सारखेच, बरोबर आहे. मग आपण होऊन आपल्या टेक्निशियनला जेवढं जपता येईल, त्याचे जरी एरर असेल त्याला नंतर सांगा, पण तुम्ही तिथं पेशंटला सांगताना या गोष्टीची कल्पना द्या जे खरं असेल, म्हणजे आता मी सांगितल्याप्रमाणे हे खरंच आहे की बाबा दोन्हीमध्ये डिफरन्स येतो, पेशंट कन्फ्युज होतो, टेस्टची रेंज वेगळी आणि एक पॅरामीटर मला एक मध्ये सॅम्पल दोन वेळा रन केलं तर एक दोन पॉईंटचा फरक असतो. काही लोक कन्फ्युज होतात, एक पॉईंट सुद्धा मला चालत नाही, तसं नसतं. एकच मशीनमध्ये दोन वेळा त्याचा थोडासा फरक येत राहतो. त्याच्या ग्लुकोमीटरवर पण तुम्ही टेस्ट करा, एकाच वेळेला दोन वेळा तर थोडा फरक राहतो, आणि ते क्रायटेरिया समजून घेता. ठीक आहे. आता नेक्स्ट आहे रिपोर्ट दिल्यानंतर एक्सप्लेन करायचे की आपण जे काय सांगू शकतो, म्हणजे जेवढं तुम्हाला नॉर्मल रेंजमध्ये नॉर्मल आहे किंवा ॲबनॉर्मल आहे एवढं सांगू शकतो. ट्रीटमेंट भाग आपला नाही, बरोबर आहे. तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी कन्सल्ट करा ह्या ह्या टेस्टची काही क्रायटेरिया, म्हणजे HIV test specifically किंवा असे काही ठराविक टेस्ट आहेत जे पेशंटला बिन सांगता सॅम्पल, हे खूप कमी लोकांना माहिती आहे की पेशंटचं सॅम्पल घेताना तुम्ही तुमची सॅम्पल घेत असताना तुमची टेस्ट कशासाठी आपण तुमचं सॅम्पल घेतो हे सांगणं बंधनकारक आहे.
स्पेशली HIV patient, काही लोक म्हणतात, डॉक्टर सुद्धा काही वेळेला किंवा पेशंट किंवा रिलेटिव्ह म्हणतात, त्या पेशंटला मी पाठवतोय किंवा ते आमचे रिलेटिव्ह आहेत, त्याचं तुम्ही HIV test करा. फोनवर सांगतात, पेशंटला माहीत नसतं, आपण टेस्ट घेतो, आपल्याला पण माहीत नाही, कळत नाही. असे केसेस घडलेले आहेत. टेस्ट केलं, रिपोर्ट गेलो, मग नंतर ते पेशंट येतं, तुम्हाला ओरडतं, मग तो माझी HIV test का केली तुम्ही? मग ते लिगली प्रॉब्लेम्स येऊ शकतात, लक्षात घ्या. ठीक आहे. ह्या गोष्टी टेस्टचं आणि काही लोक मी डॉक्टरना रिपोर्ट देणार, तुम्ही डॉक्टरना भेटा किंवा एखादा रिक्वेस्ट केला मला PDF करा किंवा मला रिपोर्ट सांगा, तर तुम्ही सांगू शकता. पण कन्सल्ट तुम्ही डॉक्टरांचीच करायचं आहे, पुढची ट्रीटमेंट डॉक्टर, आपलं काम तिकडचं पुढचं नाही. ठीक आहे. तर इथून आता सरांशी माझी चर्चा होत असताना सर म्हटले की MLT झाल्यानंतर तुम्ही काय करू शकता, बरोबर? हा मुद्दा. इथपर्यंत काय प्रश्न असेल तर विचारा, बाकीचा आपण चर्चा करूच. MLT झाल्यानंतर तुम्ही काय करू शकता? 11वी 12वी बरंच काय करू शकता. करायचं म्हटलं की नेक्स्ट डे पासून पैसा कमवायला चालू करू शकता. ह्या बिझनेसला स्काय is the limit म्हणजे काय, बरोबर सर? हा फील्डच असा आहे, तुम्ही कराल. आज प्रत्येक घरात डायबेटिक, BP, sugar हे पेशंट आहेत. तुम्ही पहिलं जर पॅरामेडिकल, मग सांगितल्याप्रमाणे पॅरामेडिकल रजिस्ट्रेशन झाल्यानंतर स्वतःची लॅब टाकू शकता. कॅपॅसिटी असेल नसेल तर लॅबमध्ये, कुठल्याही लॅबमध्ये तुम्ही काम करू शकता, चांगलं पेमेंट मिळू शकते. किंवा बिझनेस चालू करायचा असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. सरांच्याकडे माझा नंबर आहे, मी तुम्हाला बिझनेस प्लॅन पण सांगेन पर्सनली. कमी खर्चात जास्त पैसे कमवता कसं येईल, क्वालिटी वाईज कुठलेही लॅब चालू करताना तुम्ही काळजी घ्या. मगाशी मी म्हटलं की पेशंटला माझ्याकडे येतात, ते म्हणतात की बाबा मी कुठल्या लॅबला जावं आणि ही लॅब बरोबर ही कसं ओळखायचं, ह्या लॅबमध्ये मला रिपोर्ट चांगले मिळतील. मगाशी सांगितल्याप्रमाणे पहिलं तर बघा की तिथं MD pathologist किंवा टेक्नॉलॉजिस्ट दोन्ही आहेत का, बरोबर आहे पहिलं. दुसरं म्हणजे फुल्ली ऑटोमेटेड मशीन्स आहेत. फुल्ली ऑटोमेटेड का, तर आजकाल सगळे लेटेस्ट अपडेटसाठी सगळे त्याच्यात असतात. तिसरं म्हणजे रोजच्या रोज तिथं कॅलिब्रेशन, NABLचं मगाशी मी NABL खूप कमी लोकांना मिळतं ते क्रायटेरिया. NABL हा त्याच्यातच सगळं आलं. क्वालिटी म्हणजे काय, हे NABL मध्येच येतं सगळं. NABL आहे म्हणजेच ती क्वालिटी असल्याशिवाय ते रिपोर्ट मिळत नाही, तुम्ही पेशंटला सांगू शकता. आणि मग थर्ड थिंग, सगळ्यात शेवटी तुम्ही पेशंटला जर डिस्काउंट देत असाल तर तो वेल अँड गुड, तो म्हणणार इथं बाहेरच्यापेक्षा चार पैसे कमी आहे. हे झाले बिझनेसचे. तर असं काही आपल्याकडं हे 11वी 12वी नंतर मग पुढे जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही PG करू शकता, BSc करू शकता, मायक्रोबायोलॉजी करा किंवा कुठल्याही मेडिकल फील्डमध्ये जावा. स्कोप ह्याला अनलिमिटेड आहे. मेडिकल कुठल्याही कारखान्यामध्ये तुम्हाला सहज इझिली जॉब लागू शकतो, lab technician म्हणून, नाहीतर कुठल्याही टेक्निशियनमध्ये टेक्निकल वर्कला तुम्हाला घेऊ शकतात. BSc झालं की तुम्हाला फार्मामध्ये घेऊ शकता, MR म्हणून घेऊ शकतात. कुठल्याही मोठमोठ्या कारखान्यामध्ये तुम्ही जॉईनिंग होऊ शकता, असिस्टंट ज्युनियर सायंटिस्ट म्हणून ॲज अ सपोर्ट होतं. पुढे MSc करू शकता, परत PhD, ते तुमच्या इच्छेनुसार. पण स्टार्टिंग इथून बाहेर पडल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून पण तुम्ही इन्कम कसं करू शकता ते तुम्हाला मी आज सांगितलं. तुम्हाला काही प्रश्न असेल विचारायचे तर तुम्ही विचारा.
तुम्हाला काय शंका असेल बाळांनो तर विचारा.
नाही. बऱ्याच वेळेला काय होतं, हिमोग्लोबिन पुस्तकांमध्ये लिहिलेलं आहे की 5च्या खाली गेलं तर पेशंट अनकॉन्शियस होतं. हे थेरॉटिकली झालं, बरोबर आहे. आणि आपण ते वाचतो किंवा बऱ्याच लोकांना ऐकतो. तसंच शुगर 200च्या 300च्या वर गेलं किंवा 500 गेलं तर पेशंट हा कोमामध्ये जातो, असं काही ठिकाणी थेरॉटिकली किंवा डॉक्टर्स पेशंटला म्हणतात. पण प्रॅक्टिकली ह्याच्या वेगळा अनुभव येतो सर. इन that केस तुम्ही माझा पर्सनल अनुभव सांगतो मी तुम्हाला, खूप महत्वाचा आहे सर. मी ज्यावेळेस नवीन लॅब चालू केली, एकदम म्हणजे जस्ट फ्रेशरच होतो मी, आणि हे तुमच्या बाबतीत प्रत्येकाच्या बाबतीत होणार आहे नक्की आणि होतच ते. तर काय झालं, मी हिमोग्लोबिन टेस्ट केली, शुगर टेस्ट केली. शुगर त्यांची पेशंटची होती 500, पेशंटला माहीत नव्हतं, सायलेंट. आता कोणाचा दोष नाही याच्यात, मला जे वाटलं मशीनने जे सांगितलं मी दिलं, प्रिंट काढले दिले रिपोर्ट सगळे. तर देत असताना त्यावेळेला पेशंट गेलं डॉक्टरांच्याकडे, पेशंट पण म्हणाले एवढं मला काय, मी गोळ्या चालू नाही, मला काय माहित नाही. आणि ते पेशंटच्या जागेला पेशंट बरोबर आहे, त्यांनी टेस्ट केलं आमचे, मला माझ्या जागेला मी बरोबर, मला जे वाटलं, मला जे रिडिंग आलं मशीननी सांगितलं ते दिलं, बरोबर. 500 शुगर पण आली ती दिली, मला पण थोडं डाऊट होतं, 2 वेळा टेस्ट केलं, 3 वेळा टेस्ट केलं, दुसऱ्या लॅबमधून टेस्ट केलं, जवळपास थोडाफार फरक पण सेम येतो. रिपोर्ट दिल्यानंतर तो डॉक्टरकडे गेला, पेशंटकडे गेले, डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर म्हणाला असं कुठं असतं का, एवढं पेशंट गेल्यावर पेशंट चालत येणार नाही, बरोबर, पेशंट जाईल कोमामध्ये, त्याला त्रास एवढा होईल. आता असं काही पेशंट असतात, त्रास होत होता, वेट जास्त होतं, थोडं दम लागत होतं, त्रास मायनर होता, पण त्या डॉक्टरांचा पण दोष नाही सर, त्यांना वाटलं की बाबा एकदा क्रॉस टेस्ट करून घ्या. गोंधळ काय झाला, ह्या सगळ्या गोंधळात रिपोर्ट बरोबर आहे, चूक कुणाची, चुकीचा रिपोर्ट आहे का काय आहे, बघता बघेपर्यंत त्या डॉक्टर म्हटले दुसरीकडे घ्या, परत एकदा टेस्ट करा. ते करता करता त्या पेशंटला जरा अनकॉन्शियस झाला, ते एवढं सगळं का गडबड चालले ते विचाराने तो अजून जरा घाबरला. तो एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेला, थोडंसं ते अनकॉन्शियस झाल्यावर त्याची बीपी हाय झाली. बीपी हाय झाल्यानंतर तो ऍडमिट झाला. ऍडमिट झाल्यानंतर डॉक्टरनी तिथं हॉस्पिटलमध्ये सांगितलं की 2 तास जर उशीर झाला असता तर पेशंट गेला, 2 तास उशीर झाला तर पेशंट गेला. आता ह्या सगळ्यामध्ये माझा सांगायचा उद्देश काय, ते पेशंट नंतर आलं, साहेब तुम्ही सांगितलं असतं त्याच वेळेला ट्रीटमेंट चालू केलं असतं तर बरं झालं. आता ह्यात माझा पण दोष नाहीये, डॉक्टरचा पण दोष नाहीये किंवा पेशंटचा पण दोष नाही, कारण एवढी हाय रिडिंग बघितल्यावर कुणालाही डाऊट येतो.
तर ते पेशंटना नंतर मग ह्यात मी सांगायचा उद्देश काय आहे की रिपोर्ट्स काही वेळेस तुम्हाला भीती वाटते की काय करायचं आता, नाही काय, एवढं रिपोर्ट आहे द्यावं का न द्यावं. मग अशा वेळेला इन that केस तुम्ही 2-3 लॅबचे रिपोर्ट टेस्ट करून बिंदास द्या. म्हणजे तुमच्याकडे एक रिपोर्ट राहतो, मी दोन्हीकडे क्रॉस टेस्ट पण केलेले, रिडिंग सेम आलेलं. त्यावेळेला मग तो मला मॅच्युरिटी नव्हती किंवा ते नॉलेज नसल्यामुळे मी डायरेक्ट माझा रिपोर्ट दिला, क्रॉस टेस्ट फक्त माझ्या इथे केलं पण रिपोर्ट घेतला नाही. मित्र होता त्याला म्हटलं हा कसा आहे, हा बरोबर आहे बरोबर आहे, एवढंच रिडिंग आलंय, सेम आहे, 20-25 इकडे तिकडे, ठीक आहे दे. पण तुम्ही असं न करता नंतर त्याच्यानंतर आम्ही काय चालू केलं की एकामेकाला लॅबवाले धरून त्याच्याकडचे रिपोर्ट पॅथॉलॉजी 2 रिपोर्टची मॅच करायची, बघा आम्ही क्रॉस टेस्ट केलं म्हणजे तुम्ही सेफ राहता. तसंच हिमोग्लोबिनचं सुद्धा तसंच आहे की हिमोग्लोबिन 2 ते 3 पेशंट येतात पण ते बिंदास चालतात, त्यांना माहीत नाही, पण थिअरेटिकल वेगळा अनुभव आहे, प्रॅक्टिकल वेगळा अनुभव आहे, तुम्ही डॉक्टरना कन्व्हिन्स करू शकता. मग ते असे केसेस सुद्धा त्यात तुम्ही कसं हँडल करावं ते तुम्हाला थोडं हे झालं, ठीक आहे.